नमस्कार, nivedita saraf recipes मध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक माझी अतिशय आवडती गोष्ट दाखवणार आहे. म्हणजे बऱ्याच जणांनी ही गोष्ट दाखवली आहे, तरी सुद्धा एक माझ्या स्टाईलची, माझ्या पद्धतीची कोथिंबीर वडी मला अतिशय आवडते आणि घरी कोण पाहुणे रावणे येणार असतील तर आपल्याला छान ती कोथिंबीर वडी करून बाकीच्या जेवणाबरोबर सर्व्ह करता येते. आता ही कोथिंबीर वडी ना मी दोन तीन पद्धतीने केली आहे. म्हणजे माझी आई त्याच्यामध्ये बेसन घालायची, त्याच्यात ती ज्वारीचं पीठ घालायची, थोडंसं बाजरीचं पीठ घालायची, शिवाय थोडं तांदळाचं पीठही घालायची. पण एकदा ना मी अगबाई सासूबाई सिरियल करायचे तेव्हा त्याच्यामध्ये सुलभा काकूंचं काम करायची प्रतिभा गोरेगावकर. ती पण अतिशय सुगरण आहे. प्रतिभाच्या पण काही रेसिपीज मी टाकल्या, त्यात तिने एकदा कोथिंबीर वडी करून आणली होती आणि मला ती इतकी आवडली. तर तिला म्हटलं, प्रतिभा काय वेगळं टाकलेस ह्याच्यात तू? तर तिने मला सांगितलं तिने बेसनाच्या ऐवजी म्हणजे थोडं बेसनही घातलं होतं, पण तिने चण्याची डाळ घेतली होती. तर म्हणून ती चण्याची डाळ भिजवून आणि मग ती वाटून कशी आपण कोथिंबीर वडी करू शकतो ते आपण पाहूया. तर चला बघूया आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स घ्यायचे. आपण घेतली आहे एक कप चण्याची डाळ ओव्हरनाईट सोक केलेली. आता तुम्हा प्रेक्षकांमुळे ही एक गोष्ट मी छान शिकले रेसिपी सांगताना. पूर्वी कसं मी जेव्हा अगदी हे चॅनल सुरू केलं होतं तेव्हा सुद्धा मला तेवढा अनुभव नव्हता, मी काही ट्रेंड शेफ नाहीये. तर मी मेजरमेंट सांगताना कधी कधी माझ्याकडनं चुका व्हायच्या किंवा कधी कधी मी ते नीट नाही सांगायचे. आता जसं आपण म्हणतो ही पाककला आहे किंवा पाकशास्त्र आहे, त्यामुळे आता ना रेसिपीज मधले इन्ग्रेडियंट्स सांगताना मी अतिशय खबरदारी घेते की त्याचं मेजरमेंट काय आहे सांगायचं, जेणेकरून तुमच्याकडनं पण तो पदार्थ चुकता कामा नये. कारण ते करेक्ट मेजरमेंट्सने जर तुम्ही गोष्टी केला तरच पदार्थ करेक्ट होतो आणि तो कधीही चुकत नाही. तर आता चण्याची डाळ जी मी घेतली आहे ना, ती मी एक कप कच्ची चण्याची डाळ घेतली. ती एक कप डाळ भिजवल्यानंतर ती फुगते आणि ती मोठी होते, तर नंतर परत ही डाळ मी मोजणार आहे. त्यामुळे मी जेव्हा तुम्हाला एक कप म्हटलंय तर एक कप कच्ची डाळ भिजवलेली, ती आता भिजून आल्यानंतर ते किती कप भरते ते आपण मोजून नंतर दाखवूया. तसंच मी घेतली तीन कप कोथिंबीर बारीक कापून घेतली. कोथिंबीर धुवायच्या आधी आमच्या आईनं पालेभाज्या असू देत, कोथिंबीर असू दे किंवा ना कधीही असं नळाखाली अशी धुवायची नाही, कधीच नाही. ती काय करायची, एक भांडं घेऊन त्याच्यात पहिल्यांदा ते भिजत घालायची. पालेभाज्या तुम्हाला आठवतंय, ती पालेभाजी आणि त्याच्यात थोडीशी हळद घालायची. फ्लॉवर पण कधी धुताना तिचं फ्लॉवर ठेवायची, त्याच्यात थोडी हळद घालायची, थोडं मीठ घालायचे आणि थोडा वेळ ते ठेवू द्यायची. मग ते सगळं पाणी काढून टाकायची. म्हणजे काय होतं, ती माती असेल किंवा घाण असेल ती खाली बसते, किंवा हळद आपण म्हणतो अँटीसेप्टिक आहे म्हणून कदाचित पूर्वीच्या काळी हळद मीठ वगैरे या अशा भाज्या धुताना फळं धुताना लोक वापरत असतील. तर अशा रीतीने ती कोथिंबीर पण मी तशीच धुवून घेतली, भिजत ठेवली, मग त्याचं सगळी माती वगैरे त्याला असलेली निघून गेली असेल, मग त्याच्यानंतर मी ती अगदी निवडून घेऊन एकदम बारीक कापलेली आहे. कारण काय होतं, कोथिंबीरीची दांडी राहिली ना मग ती तोंडात आलेली नाही बरी वाटत, किंवा असं लांब कोथिंबीरीचा धागा राहिला तर खाताना ते बरं वाटत नाही. त्यामुळे एकदम बारीक कापून घेतली आहे. त्याचबरोबर मी घेतलंय साधारणतः चार आत्ता मी टेबलस्पून घेतलेला आहे ज्वारी, पण मला माहिती आहे ह्याच्यातली आपल्याला किती लागेल, किती जाईल ते ऍक्च्युली करतानाच आपल्याला कळेल. दोन टेबलस्पून मी बेसन घेतलंय, कारण मी थोडंसं बेसनही त्याच्यात घालणार आहे. आणि मी दोन टेबलस्पून तांदळाची पिठी घेतली आहे, तांदळाचं पीठ घेतलंय. त्याचबरोबर एक आपण ना असा ड्राय मसाला रोस्ट करून घेणार आहोत, ज्याच्यासाठी मी घेतलाय एक टेबलस्पून जिरं पण एक टीस्पून धणे, म्हणजे धण्यापेक्षा जिऱ्यापेक्षा धणे कमी, आणि एक टीस्पून बडीशेप. हे आपण थोडंसं ड्राय रोस्ट करून ते कुटून घेणार आहोत. आणि मग थोडंसं आलं लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे. तर लसणाचा जास्त वास नको लागायला म्हणून फक्त दोन पाकळ्या घेतल्या आणि त्या आपण जरा ह्या मोठ्या तर मी त्याच्यातली एकच पाकळी यूज करणार आहे. एक इंच आलं घेतलंय आणि साधारणतः मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्याचबरोबर आपण हळद तिखट मीठ त्याच्यात वापरणार आहोत. आणि जर आपल्याला वाटलं तर थोडासा धण्याजिराचा मसालाही आपण त्याच्यात घालणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया कोथिंबीर वडी करायला. मी म्हटलं होतं तसं आपण एक कप सपाट कप डाळ भिजत घातली, भिजल्यानंतर त्याची लिटरली दोन कप झाली, तर मग अर्धा कप डाळ मी वगळणार आहे. हे बघ, हे मी वगळणार आहे. ह्याचा अर्थ आपल्याकडे आता भिजवलेली दीड कप डाळ आहे, त्याच्यात दुपटीने आपण कोथिंबीर घेतली आहे, that is तीन कप. आपण ना धणे जिरे आणखीन बडीशेप घेतली आणि ती जराशी रोस्ट करूया, कारण ह्या सगळ्या गोष्टींना ना एक प्रकारचा वास येतो, म्हणून मी कधीच त्यांना रोस्ट करल्याशिवाय घेत नाही. नुसते कच्चे नाही मला बरोबर वाटत, थोडासा त्याला सुवास येऊ दे. पण थोडासा त्याचा तो वैस वास जाईपर्यंत थोडे रोस्ट करूया. असा म्हणजे मी नेहमी म्हणते की तुम्हाला कधीतरी असं काहीतरी आलं पाहिजे, शोध लागला पाहिजे की पदार्थाचा वास पण तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसं आता ह्याला छान सुवास सुटलाय त्या धणे जिरे आणि बडीशेपेचा. अजून थोडंसं दोन मिनिटं, आपल्याला काही ते त्याचा रंग बदलायचा नाही, फक्त थोडंसं रोस्ट केल्यावरती त्याला जे एक ठेवणीतला एक वास येतो ना धण्याला जिऱ्याला किंवा असं बडीशेपेला, तो जाण्यापुरताच आपल्याला ते रोस्ट करायचे, बस झालं. थोडासा असा त्याचा सुवास येऊ लागला की आपण ते बंद करायचं. आता आपण हे वाटून घेऊया.
आधी छोट्या भांड्यात आपण ना हे असं फिरवून घेऊया. सर्वात महत्वाचं म्हणजे काहीही वाटताना आपल्याला जरासं सुद्धा पाणी घालायचं नाही. आलं आपण असं हे कापून घेतलंय, कारण कधी कधी ना ते नीट मिक्स नाही होत, वाटलं नाही जात, त्यामुळे हा लसूण सुद्धा मी जरा कापून घेते. आता आपण हे परत फिरवूया. ह्या दोन मोठ्या होत्या पाकळ्या लसणाच्या, त्यामुळे मी एकच पाकळी घेतली. जर छोट्या असतील तर तुम्ही दोन पाकळ्या घ्या, कारण लसणाचा फार वास नकोय त्याला, आलं मिरचीचाच मेनली वास येतो त्याचा. छान झालंय वाटण त्याचं. ती थोडीशी बडीशेप जी आपण टाकतो ना त्याचा फार मस्त सुवास येतो आणि त्याचा स्वादही खूप छान लागतो. आता आपण आपलं हे वाटण झालंय. आणखीन एक छोटीशी टिप द्यायची म्हणजे बऱ्याचदा काय होतं ना, डाळ आपण अशी भिजवून ठेवतो, दुसऱ्या दिवशी आपण ती वापरायला घेतो, पण ना त्याला एक वास लागतो त्या डाळीला. तर नेहमी ना ती तुम्ही, कारण आता मी काढून ठेवली आणि जरा वेळाने मी वापरायला घेतली होती, नेहमी ती डाळ परत ना पाण्याखाली अशी खळखळून खळखळून धुवून घ्या, म्हणजे अजिबात त्याला जरासा सुद्धा असा वाईस वास राहत नाही. डाळ छान भिजली, मी ओव्हरनाईटच भिजवली होती. आता बघा मी त्याच्यात अजिबात पाणी नाही घातलंय. आपण आता ती फिरवून घेऊया. अजून बरेचसं डाळीचे कण आहेत, आपल्याला जरा थोडंसं मला वाटतं ते खालती वरती करावी लागेल ती डाळ एकदा दोनदा, म्हणजे ती वाटून होईल. आणि काही लागत नाही बघा, पाण्याची गरजच नाहीये अजिबात, एक थेंब सुद्धा मी पाणी घातलेलं नाहीये. परत जरा फिरवून घेते. दुसरी गोष्ट, कधी कधी काय करतो आपण, डाळ भिजवून फ्रीजमध्ये ठेवतो, तर ती थंड डाळ कधीच वाटू नका, कारण ती प्रॉपर वाटली जात नाही. आणि त्याचबरोबर त्या फ्रीजमधल्या डाळीला पण एक प्रकारचा थोडासा वास राहतो आणि मग त्याचं पाणी पाणी होऊन ते पचपचीत होतं, कारण आपल्याला कोथिंबीर वडीमध्ये त्याची पचपचीत नाही होऊन द्यायची. म्हणून म्हणजे ह्या मी चुका चुका वेगवेगळ्या चुका करत मी स्वतः शिकले, तर म्हणून मी मी केलेल्या चुका तुम्हाला सांगते, तर त्या तुम्ही तुमच्याकडून होऊ नयेत म्हणून, बाकी काही नाही.
हा, आता बघा, आता बरोबर झाली. अगदी काही पीठ एकदम व्हायला पाहिजे असं नाही, एखाद दुसऱ्या डाळीचं कण घालायला हरकत नाही. पण आता इतकी जी बारीक झाली ना ते बघा, आता ती बरोबर झाली. हे दोन वेगळ्या मिक्सरमध्ये घ्यायचं कारण म्हणजे जेव्हा माझ्या मिक्सरमध्ये ना ड्राय वाटण असतं ते ह्या मोठ्या मिक्सरमध्ये नीट होत नाही, त्यासाठी मला छोटा मिक्सर वापरावा लागतो. म्हणून ते छोटं वाटण पहिल्यांदा मी ह्याच्यात केलं आणि नंतर मग डाळ मी ह्याच्यात वाटली आणि ती दोन्ही वाटणं मी एकत्र करते. आपल्याला काय ना जरासं सुद्धा पाणी नाही घालायचंय त्याला बेसिकली, म्हणून गरज पडेल तेव्हा बघू आपण ते भिजवताना जसं होईल तसं. चला, सगळं आलं व्यवस्थित. <laughs> माझी आई म्हणायची वाटणाचं असं एवढंसं सुद्धा सोडायचं नाही कण, वाया नाही जाऊ द्यायचं ते, त्याची ती सवय झाली बहुतेक. झालं. आता आपण हे घेऊया एका परातीमध्ये. आता आपण ह्याच्यात टाकूया हळद. मी थोडंसं हिंग टाकते कारण काय ना हिंग वाताहारक असतं, म्हणजे छान जरा आपण चण्याची डाळ घेतो ना, चण्याच्या डाळीने पित्त होऊ शकतं, त्यामुळे जरा हिंग घातलं तर बरं, म्हणून मी थोडंसं हिंग घालते त्याच्यात. तिखट घालूया. आता आपण ऑलरेडी चार मिरच्या घेतलेल्या आहेत वाटणात, त्यामुळे तुम्हाला कसं तिखट पाहिजे तेवढं घाला. आणि घालूया मीठ.
मिक्स करून घेऊया आपण. हे आता बरोबर झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घालूया. माझी आई त्यात बाजरीचं पीठही घालायची, पण नाही, मी ज्वारीचंच वापरतेय. ज्वारीचं पीठ घालूया. मी तीन चमचे घेतले आता आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा बेसन घेतेय. हे आधी पहिल्यांदा मिक्स करून घेऊया, मग आपण त्याच्यात तांदळाचं पीठ घालूया. आता आधी आपण त्याच्यात घालूया कोथिंबीर. तांदळाचं पीठ घालायच्या आधी मी जरा भरपूर कोथिंबीर घेते, कारण शेवटी ती कोथिंबीरीची वडी आहे, त्यामुळे मी तीन कप कोथिंबीर घेतली आणि आपण दीड कप डाळ घेतलेली आहे. बाकीची पीठं पण जाणारच आहे म्हणा त्याच्यामध्ये. कोथिंबीरीला स्वतःची आर्द्रता असते, त्याच्यामुळे पाणी असतं त्याच्यामध्ये, म्हणून आधी पहिल्यांदा पाणी नाही घालायचं. आधी चांगलं पहिल्यांदा हे सगळं मळून घेऊया, मग त्याच्यात आपण बाकीची पिठं घालूया. आधी आपण परत अजून थोडं त्याच्यामध्ये मी ज्वारीचं पीठ घेते, अजून थोडं बेसन घेते. आता मी त्याच्यात तांदळाचं पीठ घालते. तांदळाचं पीठ असं चरचरीत असतं ना, त्यामुळे आपण नंतर ही वडी तळणार आहोत वाफवल्यानंतर, तर कुरकुरीतपणा येतो त्या वडीला तळल्यावरती. चांगलं मळून घ्यायचं आपल्याला ते सगळं. बघितलं, अजून एकही थेंब पाण्याचा आपण घातलेला नाहीये. त्या कोथिंबीरीचं पाणी, ते मला वाटतं डाळ वाटली जाताना थोडंसं त्यातलं त्यातलं असणारं पाणी ह्या सगळ्यावरतीच होतंय, त्यातून मी एकही थेंब नाही घातलाय. काय होतं, कोथिंबीर कमी आणि बाकीची पीठं जास्त, मग ती कसली झाली कोथिंबीर वडी. <laughs> म्हणून मी कोथिंबीर भरपूर घेते. आपण दीड कप जेव्हा डाळ घेतली त्याला बरोबर दुपटीने असं तीन कप आपण कोथिंबीर घेतली. बघा सगळं त्याच्यात जात ते. आणि कोथिंबीर माझी एकदम ड्राय होती हा, म्हणजे मी जरा सुद्धा पाणी राहू दिलं नव्हतं. कापल्यानंतर एकदम अशी छान ड्राय झाली होती कोथिंबीर ती. म्हणजे आता प्रमाणामध्ये बघा, आपण एक कप डाळ भिजवली रात्रभर, दुसऱ्या दिवशी त्याची आपण मोजली दोन कप डाळ झाली, त्या दोन कपातली अर्धा कप ती वगळली, म्हणजे आपण दीड कप डाळ घेतली चण्याची, वाटून घेतली ती. त्याच्यामध्ये आपण दुपटीने म्हणजे तीन कप बारीक कोथिंबीर सुद्धा कापून तीन कप भरली, कापल्यानंतर मी ती मोजली, कापलेली कोथिंबीर मोजली. मला असं वाटतं एक मोठी जुडी आणि अजून एक छोटी जुडी गेली असेल त्याच्यामध्ये कोथिंबीरीची, एक मोठी आणि एक थोडीशी छोटी, तर तीन कप होण्यासाठी त्याचे दांडे बिंडे अगदी काढून टाकले आपण आणि एकदम छान बारीक कापली होती कोथिंबीर. आता त्याच्यामध्ये मी ऑलमोस्ट चार टेबल स्पून ज्वारीचं पीठ घातलंय. तुम्हाला आणखीन करेक्ट अंदाज यावा याच्यासाठी मी सांगते. आणि दोन ते अडीच टेबल स्पून मी त्याच्यात बेसन घातलंय आणि तीन टेबल स्पून त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ गेलंय. आता हे कसं, जसं तुम्ही भिजवत जाता, जसं तुम्ही ते मळत जाता ना, तसं तुम्हाला तो अंदाज येतो. पण सो फार आपण त्याच्यामध्ये हे घातलंय जे मला असं वाटतं की ते इनफ आहे त्याला. आता सर्वप्रथम आपण ही कोथिंबीर वडी थापून उकडणार आहोत. युजली आपण गोळा करून पण ती कोथिंबीर वडी वाफवून घेतो, पण बऱ्याचदा मला असं वाटतं कधी कधी ना ती कोथिंबीरमुळे असेल किंवा माझं काही चुकलं असेल, ती अशी केलेली वडी ना मी कापताना बऱ्याचदा ती अशी तुटते तळायच्या आधी, शॅलो फ्राय करता येत नाही. मला कशा त्या चौकोनी छान वाटतात वड्या, म्हणून मी अलीकडे ते थापायला लागलेले. ती उकडून घेते, कट करते, नंतर त्याचे चौकोन करून आपण ती तळतो. हे सगळं एकसंघ झालं पाहिजे एकदम चांगलं. असं एखाद्या डाळीचं राहिलं वगैरे असेल तर काही हरकत नाही, छान वाटेल ते, चवीला पण छान लागेल. बघा मस्त गोळा झालाय बघा त्याचा. आता त्याला मी थोडंसं तेल घेते, अजून थोडं पाणी घातलं पाहिजे त्याच्यात. पाणी घालताना जरा सांभाळून घालावं लागतं, कारण समजा उकळून थोडंसं पाणी ह्याच्यातनं वर येतं कामा नये, त्यामुळे मी असं ते मोजून बघते. हे एक बोट पाणी हे करेक्ट आहे. ही अशी याच्यामध्ये मोठी बोकं आहेत ना, म्हणून मी त्याच्यात हे असं केळीचं पान घातलंय. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बटर पेपर पण घालू शकता, किंवा ते केकचे असे रेडी हे येतात ना, बॅटर घालून केक आपण बेक करतो त्याच्यासाठी, ते घातलं तरी चालेल. पण माझ्याकडे होतं केळीचं पान म्हणून मी ते केळीचं पान घातलं. त्याला थोडंसं आपण तेल लावूया पानाला. आता आपण ही त्या पानावरती थापूया कोथिंबीर वडी. ती सगळी अशी अख्खी सलग झाली पाहिजे, मध्ये कुठेतरी जाड, मध्ये कुठेतरी पातळ असं नाही होता कामा. अशी ती भाकरीसारखी झाली पाहिजे. आता आपण ती उकडायला ठेवूया.
हम्म, आता आपण बघूया, मला असं वाटतं झालेलं आहे. Yes yes it is done. आता आपण हे काढूया. हे झालंय मस्त. आता आपण थोडंसं ते गार करूया आणि त्याच्या वड्या पाडून तळून घेऊया. या बघा, मस्त झाल्या त्या वड्या. आता आपण ह्या डीप फ्राय करून घेऊया. अशा नवीन नवीन रेसिपीजसाठी बघत राहा nivedita saraf recipes हे माझं चॅनल. तुम्हाला आवडलं तर शेअर करा, तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना सांगा आणि मुख्य म्हणजे बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका.